हिललाईन पोलीस स्टेशनच्या हद्दीतील द्वारलीपाडा येथील गुरुचरण मोकळ्या जागेत गावठी हातभट्टी दारू निर्माण होत असल्याची गुप्त माहिती पोलिसांना मिळाली. गुप्त बातमीदारामार्फत प्राप्त झालेल्या खात्रीलायक माहितीच्या आधारावर हिललाईन पोलिसांनी कारवाई सुरू केली. पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली आणि तपासणी केली. तपासणी दरम्यान गावठी हातभट्टी दारू तयार होण्याचे प्रमाण समोर आले. पोलिसांनी पंचनामा करून एकूण 97,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला. यात 2600 लिटर वॉश आणि लोखंडी टाक्यांचा समावेश होता. सर्व मुद्देमाल जेसीबीच्या साहाय्याने जागेवर नष्ट करण्यात आले. पोलिसांनी आरोपीला ताब्यात घेत त्यांच्यावर गुन्हा दाखल केला आहे. हिललाईन पोलीस स्टेशनमध्ये तपास सुरू असून पोलिसांच्या या कारवाईमध्ये उपनिरीक्षक प्रवीण खोचरे, बबन बांडे, गणेश गावडे, मंगेश जाधव, चंद्रकांत सावंत, विजय जिरे, रामदास उगले, संजय शेरमाळे आणि राजेंद्र थोरवे यांचा सहभाग होता.